आठवडाभर झालेल्या अतिपावसामुळे मराठवाड्यातील आमचा शेतकरी जगाचा पोशिंदा बळीराजा खूप संकटात सापडला आहे. त्या संकटामध्ये शासन तर आपल्यापरीने मदत करत आहे, पण आम्ही शासकीय सेवक म्हणून आम्ही दोघे जुळे भाऊ व ज्यांनी कल्पना सुद्धा असा आमचा मित्र सचिन रानडे यांच्या सूचनेनुसार आम्ही दोघा भावांनी एक दिवसाचा मुख्यमंत्री सहाय्यता निधीला आमचा पगार जमा केला आहे. तरी आपणा सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना एक विनंती राहील की आपणही आपल्या परीने एक दिवसाचा पगार मुख्यमंत्री शासकीय निधीमध्ये जमा करावा आणि बळीराजाला मदत करण्याचा प्रयत्न करावा.
सप्टेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्रावर जे आसमानी संकट कोसळलं आणि खऱ्या अर्थाने उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये जो अवकाळी म्हणण्यापेक्षा खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, त्यामध्ये शेतीचं आणि पशुधनाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. आणि त्यात विशेष करून माझा आष्टी तालुक्यामध्ये तर प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून माझे मित्र सचिन रानडे यांनी आम्हाला कल्पना सुचवली आणि त्या चर्चेतून आम्ही असं ठरवलं की आमचा किमान एक दिवसाचा पगार आम्ही ह्या शेतकरी बांधवांकरता उपयोगात आणावा. याकरता आज आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीकरता दोघा भावांनी एक दिवसांचा पगार हा इथे देऊ केलेला आहे. तरी हा फक्त सामाजिक भान म्हणून केलेला आहे. यासारखंच प्रत्येक शासकीय सेवकांनी जर मनात ठरवलं तर प्रचंड निधी आपल्या बळीराजाकरता उभा राहू शकतो, याची मला खात्री आहे. धन्यवाद.
सप्टेंबर महिन्यामध्ये बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यामध्ये जो काही ढगफुटी सदृश पाऊस झाला, यामध्ये आष्टी तालुक्यातील सर्वच बळीराजांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या नुकसानाची दाहकता आपण जर बघितलं तर जमिनी खरडून जाणं हा प्रकार खूप मोठा झालेला आहे आणि पशुधनाची हानीही झालेली आहे. बळीराजा आज अडचणीत आहे. यामध्ये शासन सर्वतोपरी प्रयत्न करून त्यांना उभारी द्यायचा प्रयत्न करतच आहे, पण एक सामाजिक बांधिलकी म्हणून अमोल आणि सचिन कदम या दोन्ही बंधूंनी आज त्यांचा एक दिवसाचा पगार मुख्यमंत्री सहायता निधीसाठी दिलेला आहे. मी सगळ्यांनाच आवाहन करेन की एक सामाजिक बांधिलकी या नात्याने आपल्या बळीराजाला उभारी देण्यासाठी सगळ्यांनीच आपल्याला शक्य असेल त्याप्रमाणे मदत करावी. आणि याचाच पुढचा भाग म्हणून मी तालुका प्रशासनाच्या वतीनं सर्वच प्रशासनाला विनंती करते की जे काही आपला कर्मचारी स्टाफ आहे त्यांचाही एक दिवसाचा पगार जर शक्य असेल आणि त्यांची इच्छा असेल तर त्यांनी मुख्यमंत्री सहायता निधीला दिल्यास आपला पूर्ण आष्टी तालुका पर्यायानेच बीड जिल्ह्यातील सर्वच शेतकऱ्यांना याचा फायदा होईल.